नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. अशी तीर्थयात्रा करून जी व्यक्ती येते ती शुद्ध बनते. तीर्थयात्रा करणाऱ्यांचं पूजन करण्याची प्रथा आहे. आमचा स्वाध्यायी वर्षाकाठी सात दिवस असा तीर्थयात्रेला जातो. पूर्वी तो पंधरा दिवस जायचा, आता आम्ही सात दिवस ठरवले. तीन दिवस एका गावात, तीन दिवस दुसऱ्या गावात अशी भक्ती फेरी करतो. सातव्या दिवशी या तीर्थयात्रेची तीर्थक्षेत्री सांगता होते. शिक्षिका देशमुखबाईंनी विचारलं, हे तुमचे तीर्थयात्री गावोगाव जातात, पण त्यांची व्यवस्था कोण करतं? नाही, स्वतःची व्यवस्था ही स्वतःच करायची असते. सात जणांचा एक गट असतो. त्यामध्ये कुणी अन्न पकवणारा असतो, कुणी अन्य कामं करणारा असतो. सर्व सामानांसह ते गावाला जातात. सात दिवसात हातानं स्वयंपाक करतात, वर्तमानपत्र घेत नाही, घरी फोन करत नाही, पैसे असून बाहेरचं खात नाही. ते त्यांचं तप असतं, म्हणजे स्वीकृत दुःख. अशा तऱ्हेनं आमचा स्वाध्यायी गावागावात भक्तिफेरी करतो. भक्तिफेरीला गेलं म्हणजे मन समर्थ होतं, सगुणोपासना सुलभ होते. हा खरा एकादशीचा जीर्णोद्धार असं आम्ही समजतो. प्रचलित एकादशीला खाण्यात बदल आणला जातो, पण वृत्तीत नाही. भक्तिफेरीमुळे वृत्तीत बदल होतो. तेवढ्यात दीदी आल्या, मागच्या खुर्चीवर जाऊन बसल्या. पांडुरंग शास्त्रींनी सर्वांशी ओळख करून दिली. मूळ विषयावर येत परांजपेंनी विचारलं, दादा, असे किती स्वाध्यायी नियमानं भक्तिफेरीला जातात? भारतात दीड लाख. प्रत्येक भक्तिफेरीला ही संख्या वाढतच असते. बाप रे! काशीकरांनी लगेच विचारलं, परदेशातही आता स्वाध्याय कार्य वेगानं सुरू आहे ना? हो, जवळपास संपूर्ण जगात स्वाध्याय केंद्र आहेत. एकट्या अमेरिकेत अठ्ठेचाळीस केंद्र सध्या आहेत. शिकागोपासून आम्ही तिथे स्वाध्याय कार्याला प्रारंभ केला, विवेकानंदांच्या स्मृतीला अभिवादन करून. शिकागोजवळ आता सत्तर एकर जमीन घेतली आहे. देसाईंनी विचारलं, दादा, परदेशात प्रथम कुणाला पाठवलं का स्वतः गेलात? सुरुवातीला मी लंडनला तीस लोकांना पाठवलं होतं. पुढे मला स्वतःला जावं लागलं. अमेरिकेत मात्र मी एकटाच ओळीनं तीन वर्ष गेलो. अनेक बैठका घेतल्या. दीदींकडे निर्देश करून म्हणाले, दक्षिणेत आफ्रिकेत दीदी आधी गेली, मग मी गेलो. देसाईंनी पुन्हा विचारलं, दादा, पूर्वी युनिसेफनं तुमच्याकडे एक योजना आणली होती ना? हो, पण मी नकार दिला. आमच्या बालकांना ते दूध देणार होते. मोठेपणी आमच्या एखाद्या बालकाला असं वाटू नये की मी दुसऱ्यांच्या चॅरिटीवर मोठा झालो, म्हणून मी म्हटलं आमची मुलं चॅरिटीचं दूध पिणार नाहीत, त्यांच्यामधून एक तरी सिंह निघेल. आणि मी आजपर्यंत जे निर्णय घेतले म्हणजे तेव्हाच्या परिस्थितीत वेड्यासारखेच होते. अमेरिकेची ऑफर नाकारली. अनेक मान सन्मान अव्हेरले, पण मला त्याबद्दल मुळीच पश्चात्ताप होत नाही. उलट समाधानच वाटतं. देवानंच मला तशी बुद्धी दिली म्हणून मी उभा राहू शकलो. त्याचवेळी दीदी उठून त्यांच्याजवळ आल्या. त्यांच्या अंगावरून घसरलेली शाल पुन्हा त्यांनी पांघरली आणि अगं, थंडी नाही वाजत एवढी, तरीही असू दे, एवढं बोलून दीदी पुन्हा आपल्या खुर्चीवर जाऊन बसल्या.
पुन्हा मघाच्या विषयाचा धागा पकडून शास्त्री थोडं हसून म्हणाले, एका गोष्टीचा मात्र पश्चात्ताप वाटतो. इंदिरा गांधींनी मला आपणहून मदतीचा हात पुढे केला, पण तो मी नाकारला. त्यावेळी एका गोष्टीची सवलत मी मागितली असती तर बरं झालं असतं. कोणती सवलत? परांजप्यांकडे बघून शास्त्री म्हणाले, आज मला प्रत्येक प्रयोगाचा गावोगावाकडे वेगवेगळा ट्रस्ट करावा लागतोय. खरं म्हणजे मला बँकाच काढायच्या होत्या, व्याज न घेता पैसे देणाऱ्या. पण आपले रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे एकमेव डायरेक्टर I जी पटेल यांनी मला त्याविषयी सल्ला दिला होता. ते म्हणाले, व्याज बट्ट्याशिवाय बँक होऊच शकत नाही, तुम्हाला त्यासाठी ट्रस्ट करावे लागतील. आज असे अनेक ट्रस्ट आहेत. मोठमोठे चार्टर्ड अकाउंटंट्स सारे व्यवहार अप टू डेट ठेवतायत. त्यावेळी मी इंदिराजींकडून सवलत घेतली असती तर आज मला इतक्या मोठ्या संख्येने ट्रस्ट करावे लागले नसते. एकदम विषय बदलून म्हणाले, मी जेव्हा अमेरिकेतून परतलो तेव्हा माझ्या मनात विचार आला, चॅरिटी काय फक्त टाटा बिर्लांनी करायची? मला एकदम बौद्धिक चक्कर आली. गरीब माणसानं चॅरिटी करू का नये? पण मग गरीब माणूस कसा काय करू शकेल? त्याच्याजवळ कुठे पैसा आहे? त्याच्याजवळ तर फक्त घाम आहे. त्या बळावर तो चॅरिटी का नाही करू शकणार? आणि तुम्हाला सांगतो, माझ्या सागरपुत्रांनी घामातून आपली चॅरिटीची रक्कम उभी केली. गेल्या वर्षी पंचवीस लाख त्यांनी आणले, यावर्षी वीस लाख. तुम्ही बुद्धिवादी मंडळी, पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आमच्या लोकांनी अर्थशास्त्रातले नियमच बदलून टाकले. अपौरुषेय लक्ष्मीच्या रूपानं खऱ्या अर्थानं लक्ष्मी उभी केली. देवाचं धन. अहो, आधुनिक अर्थशास्त्र सांगतं एकमेकांमध्ये स्पर्धा निर्माण झाली की स्पर्धेपोटी मनुष्याचा विकास होतो. पण इथे बौद्धिक गोष्टीचा विचार केला जातो. आत्मिक विकासाचं काय? स्पर्धा भौतिक गोष्टींऐवजी प्रेमात आणि भक्तीत का होत नाही? Bhakti is a social force. Kashikar पुटपुटले. आपल्या देशाचा उद्धार तो तुम्ही आम्हीच करायचा आहे. कोणत्याही देशाचा उद्धार भत्ते देऊन होत नसतो. इंग्लंडचं उदाहरण बघा. हुजूर पक्ष जाऊन मजूर पक्ष सत्तेवर आला. जणू आपल्या स्वातंत्र्य देण्यापुरताच तो पक्ष आला होता. सत्तेवर आल्यावर मजूर पक्षानं मजुरांना अनेक मोफत गोष्टी जाहीर केल्या. तेव्हा त्या मजुरांच्या बायकांनी पार्लमेंटवर मोर्चा नेला. कशासाठी? आम्ही मोफत घेणार नाही म्हणून. केवढी अस्मिता दाखवली होती त्यांनी. अहो, राष्ट्र उगाच वर येत नाही. ब्रिटनच्या खेड्यापाड्यातून मी हिंडलोय. बायबलमधल्या किमान चार ओळी त्यांना तोंडपाठ असतात. आमच्याकडे साधे मनाचे श्लोक कोणाचे पाठ नाही. आजचा मध्यम वर्ग अकर्मण्यम बनलाय. किसान कामगारांचा उदो उदो करताना या वर्गाचा मणका गेलाय, खच्ची केलाय त्याला. लेनिन मार्क्ससारख्यांनी मध्यम वर्गाला फटकेच मारलेत. लेनिन म्हणतो मध्यम वर्गात ताकदच नाही. खरं तर मार्क्स, गांधी, टिळक मध्यम वर्गातले, पण त्यांचा वर्ग कर्मशून्य झालाय. माझं आणि दुसऱ्याचं काही नातं आहे हे विस्मृतीत गेलंय. मध्यम वर्ग म्हणतो मला पेन्शन आहे, आमचं मत कुणाला नको आहे, मग कशासाठी कुठे जायचं? असं करून चालणार नाही. मनाचे श्लोक सांगा, दुसऱ्याजवळ जा, मन्या महिन्यातील एक दिवस तरी जा. या वर्गातले लोक जर उठले तर देशाचा निश्चित उद्धार होईल.
पांडुरंग शास्त्रींचे तेजस्वी विचार ऐकून पुणेकर हरखून गेले. कोणताही प्रतिवाद करणं शक्य नव्हतं. त्यांनी उभं केलेलं सद्य परिस्थितीचं चित्र पुणेकरांना योग्य वाटत होतं. क्षणभर शांतता पसरली. पांडुरंग शास्त्रींचा झोपाळा हलकेच झुलत होता. शांततेचा भंग करून शास्त्रींनी पुढे म्हटलं, अजून आपल्या देशातून अस्पृश्यता गेली नाही. आमच्या स्वाध्याय परिवारात मात्र अस्पृश्यता नाही बरं का. एक घटना तुम्हाला सांगतो. एकोणनव्वद सालची गोष्ट आहे. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये अहमदाबादमध्ये पूर्वाश्रमीच्या दलित स्वाध्यायींचा शिबिर होतं. त्यासाठी सहाशे दलित अर्थात भावलक्ष्मी अहमदाबादला आले होते. तीनशे सवर्णांच्या घरांमधून त्यांची भोजन निवासाची व्यवस्था झाली होती. परिवारातल्या सदस्यांप्रमाणे या भावलक्ष्मींना सवर्णांच्या घरात मुक्त संचार करता येणार होता. घरातल्या थोरा मोठ्यांच्या कपाळावर पुसटशीसुद्धा आठी उमटणार नाही अशीच घरं आम्ही निवडली होती. अशा शिबिरांची वार्ता गुजरात राज्यातल्या दोन मंत्र्यांच्या कानावर गेली. त्यांचा लगेच शास्त्रींना फोन आला. शास्त्रींचं शिबिर स्वतः बघण्याची, इतर मान्यवरांना दाखवण्याची इच्छा प्र मंत्र्यांनी प्रदर्शित केली. पांडुरंग शास्त्रींनी ठाम नकार दिला. कुणाला दाखवण्यासाठी आम्ही काम करीत नाही असं त्यांनी मंत्री महोदयांना सांगितलं. तीन दिवसाचं शिबिर संपलं. भावलक्ष्मींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आमच्यासाठी काही करावं हे गांधीजींना जाणवलं. बाबासाहेब आंबेडकरांनी आमची अस्मिता जागृत केली आणि दादांनी त्याहून पुढे जाऊन आम्हाला मायेची ऊब दिली. शिबिर संपल्यावर निरोप घ्यायची वेळ आली. प्रत्येकाला गलबलून आलं होतं. मनाच्या त्याच अवस्थेत एक भावलक्षी पांडुरंग शास्त्रींजवळ आला. गदगद त्या स्वरात म्हणाला, दादा, सवर्णांनी आमची खरकटी ताटं वाटी भांडीसुद्धा धुतली. पांडुरंग शास्त्रींचे नेत्र नकळत भरून आले. आताही तो प्रसंग सांगताना त्यांचे नेत्र ओलावले होते. गदगद त्या स्वरात ते पुणेकरांना म्हणाले, त्या भावलक्षींच्या भावना इतरांना समजणार नाहीत. त्यांच्या बोलण्यात केवढा अर्थ दडला होता. त्यांचे चमकदार नेत्र खूप काही सांगून जात होते. आमचे स्वाध्यायी मात्र अशा भावना समजू शकतात. किंबहुना स्वाध्याय केल्यामुळे यासारख्या अनेक गोष्टी समजून घ्यायची त्यांच्यात पात्रता आपोआप येते. देसाईंनी लगेच विचारलं, दादा, आज एवढा मोठा परिवार, त्याचा भला मोठा कारभार तुम्ही उभा केला. कोणत्याही कमिटीशिवाय हा सारा कारभार सुव्यवस्थितपणे पार पडतो. याची कायमस्वरूपी काही योजना? हे बघा, यावत चंद्र दिवा करो माझे प्रयोग चालतील असा माझा आग्रह नाही. जोपर्यंत चालतील तेवढे चालतील. त्यासाठी अठरा जणांची एक समिती मी नियुक्त केली आहे. कमिटी आधी मी कधी केली नव्हती. पुढच्या काळात कोणता निर्णय घ्यायचा झाल्यास तेवढ्यापुरती कुणाची तरी नियुक्ती केली पाहिजे या अर्थानं मी ही समिती बनवतोय. लवकरच प्रत्यक्षात येईल. इतकं बोलून शास्त्री उठायच्या तयारीला लागले. सर्वांना उद्देशून म्हणाले, यावेळी मी थोडं कॉन्सन्ट्रेशन करीत असतो, पण आता भोजन तयार आहे, तुम्ही लगेच जेवून घ्या. आणि हो, सकाळी आपल्याला वीरपूरला जायचं आहे, लवकर उठावं लागेल.
बाजूला बघून म्हणाले, अरे मनसुखभाई यांची व्यवस्था? हो दादा, सगळी व्यवस्था झाली आहे. ठीक आहे, येऊ मी. सर्वजण आपापल्या खुर्च्यांवरून उठले. शास्त्रींना पुन्हा अभिवादन केलं. शास्त्रींनी मनसुखभाई आणि एका दुसऱ्या स्वाध्यायीनं दोन्ही बाजूंनी त्यांना धरून उठवलं. अंगावरची शाल सारखी केली. कमरेत वाकून शास्त्री काठी टेकीत आत निघून गेले. प्रथम भेटीत पुणेकर अत्यंत भारावून गेले होते. ती भेट संपली तसं प्रत्येकाचे नेत्र त्या महापुरुषाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बाघून ओलावले होते. दादांची भेट होऊन आयुष्याचं सार्थक झाल्याचं सर्वांनाच वाटलं. दिव्य क्षणांचं गाठोडं उराशी बांधून सर्व पुणेकर निघून गेले. सकाळी वीरपूरला जाण्याची प्रत्येकाला प्रतीक्षा लागून राहिली होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.